नाही, जाम गरम आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगची स्टार्ट बघून तुम्हाला कळलंच असेल की ऑफिसला निघायची तयारी सुरू आहे. हा मंडेचा ब्लॉग आहे. ऑफिसला निघताना मी फटाफट तयार होत होती. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे फक्त स्किन केअरच होतं, मेकअप वगैरे नाही करत. मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम हे लावून मला फटकन निघायचं होतं, कारण माझी ट्रेनचं टायमिंग फिक्स आहे, ट्रेन पकडायची होती म्हणून. सगळे कामं आवरल्यानंतर खरं तर तयार होण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटाचाच वेळ असतो. त्यात खूप घाईघाईमध्ये आवरायचं असतं, त्यामुळं मी रोज काही हे सगळं शूट नाही करत. पण आज जरा 5 मिनटं एक्स्ट्रा होती, तर मग कॅमेरा चालू केला मी. सध्या मी डॉक्टर शेठचं सनस्क्रीन यूज करते, खूप चांगला आहे त्याचा इफेक्ट. आणि हे लिप बाम. त्यानंतर मग 2 मिनिटात ऑफिसला निघण्यासाठी रेडी. तुम्ही सगळे पण असेच फटाफट रेडी होता का, की भरपूर वेळ घेऊन रेडी होता, हे मला कमेंट करून नक्की कळवा. मॅरिड वुमन्सला तर मला वाटत नाही की लग्नानंतर सगळी कामं आवरून मस्त मेकअप करायला असा वेळ मिळत असेल. मला तर का नाहीच मिळत. हे असं सगळं काही फटाफट आवरायचं आणि ट्रेनला 5 मिनटं असताना पटकन निघायचं. स्टेशन जवळ असल्यामुळे मला ट्रेनला जास्त वेळ लागत नाही पोहोचायला स्टेशनला. आणि मी झाली आहे रेडी. मंडेला ऑफिसमध्ये खूप जास्त काम असतं आणि थोडीशी तब्येत पण आज माझी डाऊन होती, थोडं बरं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, चलताय. त्यानंतर पोहोचले मी स्टेशनला. स्टेशनला पोहोचल्यानंतर ऊन बघा किती आहे, खूप जास्त ऊन आहे सध्या. आणि तेवढ्यात माझी ट्रेन आली. ट्रेन पकडून मग पोहोचले मी ऑफिसच्या इकडे आणि त्यानंतर ऑटो. हे सगळं स्ट्रगल करून ऑफिसला पोहोचल्यानंतर खाली मला सृष्टी पण भेटते. सृष्टीबरोबर मी गेले ऑफिसमध्ये. आणि जसं की मी बोलली सकाळीच की आज माझी तब्येत थोडी डाऊन होते, मी टिफिन वगैरे काही आज आणला नव्हता. आणि कॅन्टीनमध्ये होती पालक खिचडी, ती पण मी पूर्ण नाही खाऊ शकते. आणि संध्याकाळी निघाले घरी.
असा मंडेचा दिवस खूप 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 घाईचा आणि खूप कामाचा असतो. ऑफिसमध्ये तर काही शूट करायला जमत नाही, कारण कंटिन्युअसली काम असतं. मंडेला तर अजिबातच वेळ नसतो चहा कॉफीला सुद्धा. त्यानंतर मी गेले घरी. आज संध्याकाळी घरी गेल्यानंतर मला एक छोटीशी रेसिपी बनवायची होती. मी बघितली होती एकदा, बघू आता ती किती सक्सेस होतीये. आणि संध्याकाळचा हा व्ह्यू आहे ऑफिसच्या बाहेरचा. मी आणि सृष्टी निघालो होतो घरी.
हाँ, तो
मुझे लगा गुस्से में.
नहीं, गुस्से में क्यों होंगी?
संध्याकाळी चालत जातो आम्ही घरी, कारण तेवढं ऊन नसतं आम्ही निघतो तेव्हा आणि खूप छान वाटतं, गप्पा मारत मारत पोहोचतो आम्ही लवकरच स्टेशनला. आणि ही आहे ती रेसिपी. खरं तर कॅमेरा ऑन करायलाच विसरले मी, फक्त लावला आणि शूट करून ठेवलं, पण कॅमेरा चालूच नव्हता, त्यामुळे मी सांगते. याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, थोडीशी गरम केलेली पालक, कांदा, पनीर आणि चाट मसाला, मिरची वगैरे सगळं घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे ते मसाले तुम्ही घालू शकता. मी याचा आधी 2 पराठे लाटून बघितले, पण पालक गरम केल्यामुळे पाणी सोडत होता आणि पराठा सगळा चिटकत होता. त्यामुळे मग मी पुन्हा एकदा 1-2 व्हिडिओज बघितले ऑनलाईन आणि पनीर पॉकेटची रेसिपी बघितली, तर मग मी ती ट्राय केली. खरं तर पालक पनीर पराठ्यापेक्षा सुद्धा ही रेसिपी खूप टेस्टी झाली होती. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता मिरची, चटणी, जे हवं ते, लाल तिखट किंवा हिरवी मिरची, आलं लसूण नक्की घाला आणि चाट मसाला, जिरे पावडर वगैरे सगळं तुम्ही स्टफिंगमध्ये घालू शकता. आणि खूप बारीक गॅसवरती खूप वेळ चांगलं हे भाजलं ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. हे पालक पनीरचे पॉकेट्स खूप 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 टेस्टी झाले होते. आणि आजचा हा मंडेचा धावता पळता दिवस इथेच संपतोय. आजच्या ब्लॉगमधले तुम्हाला काहीही आवडलं असेल, काहीही तुम्हाला यामधलं टिप चांगली वाटली असेल, तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर नक्की द्या. आणि ब्लॉग इथपर्यंत पाहण्यासाठी खूप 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 धन्यवाद. जर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण त्यामुळे माझा हा छोटासा चॅनल लवकर ग्रो होईल. भेटूयात आपण सगळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय. आणि हे बघा, टेस्ट करा पालक पनीरचं पॉकेट.